हसन मुश्रीफ म्हणजे गोरगरिबांना सोबत घेऊन जाणारं प्रामाणिक आणि इमानदार नेतृत्व आहे, असे गौरवोद्गार माजी मंत्री आणि खासदार प्रफुल्ल पटेल यांनी काढले. या निवडणुकीत मुश्रीफ यांना विक्रमी मताधिक्यानं निवडून द्या, त्यांच्यावर अधिक चांगली जबाबदारी दिली जाईल, असंही प्रफुल्ल पटेल म्हणाले. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रचारासाठी कागल शहरात जाहीर सभा झाली. यावेळी व्यासपीठावर खासदार प्रफुल्ल पटेल, पालकमंत्री हसन मुश्रीफ, माजी आमदार संजय बाबा घाटगे, गोकुळचे संचालक अमरीश सिंह घाटगे यांची उपस्थिती होती. प्रफुल्ल पटेल म्हणाले, नेहमीच मी शरद पवार साहेबांचा सन्मान केलाय, त्यांना कधीही उलट प्रश्न केला नाही. तर हसन मुश्रीफ गोरगरिबांच्या विकासाचं विजन घेऊन काम करत आहेत, त्यामुळं त्यांना दुसरं कोणतंही लेबल लावू नये अशी अपेक्षा असल्याचं प्रफुल्ल पटेल म्हणाले. यापुढंही या मतदारसंघाला हसन मुश्रीफ यांच्यासारखा जाणकार आणि अनुभवी लोकप्रतिनिधी असला पाहिजे, असं ते म्हणाले. दरम्यान समरजित घाटगे यांनी सिद्धनेर्लीतील दलित समाजाची जमीन काढून घेऊन त्यांच्यावर अन्याय केल्याचा आरोप नामदार मुश्रीफ यांनी केला. तसंच बंद पाडलेल्या आणि विकून मोडून खाल्लेल्या शाहू दूध संघाच्या नावावर केंद्र सरकारच्या राष्ट्रीय कृषी विकास योजनेचं बत्तीस कोटींचं अनुदान लाटल्याचा आरोप केला. मतदारसंघामध्ये सात हजार कोटी रुपयांचा निधी आणल्याचं सांगून त्यातलं एक जरी काम प्रशासकीय मान्यता नसल्याचं विरोधकांनी सिद्ध केलं तर निवडणुकीतून माघार घेऊ असं आव्हान दिलं. तर माजी आमदार संजयबाबा घाटगे यांनी बोलताना समरजित घाटगे यांची बालिश भाषणं ऐकून ते डबक्यातील बेडूक आहेत अशी खिल्ली उडवली. यावेळी गोकुळचे संचालक अमरीश सिंह घाटगे, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे, जिल्हा बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने, माजी नगराध्यक्ष प्रकाशराव गाडेकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब पाटील, विजय काळे, संजय हेगडे, दत्ताजी देसाई यांची भाषणं झाली. या सभेला जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष बाबगोंडा पाटील, भाजपाचे भरत पाटील, शमसुद्दीन मुश्रीफ, अतुल जोशी, महेश घाटगे, संजय हेगडे, आदिल फरास, दत्ताजीराव देसाई, बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, भूषण पाटील, प्रताप नितीन दिंडे, प्रवीण काळबर, सुभाष करंजे, संजय चितारी, सुनील माने यांच्यासह हजारो ग्रामस्थ उपस्थित होते.